नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय भरती परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहेत. उमेदवारांची परीक्षा ही 4 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. स्क्रीनवर तुम्ही हे वेळापत्रक बघू शकता. मित्रांनो, तुम्ही वेळापत्रकामध्ये बघू शकता की 4 नोव्हेंबर 2025 रोजी तीन शिफ्ट्समध्ये पेपर होणार आहेत. पहिल्या शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सी पदाचा पेपर होईल, तसेच दुसऱ्या शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क आणि लीगल असिस्टंट या पदाचा पेपर होणार आहे, तर तिसऱ्या शिफ्टमध्ये स्टेनोग्राफर पदांचे पेपर होणार आहेत. 6 नोव्हेंबर 2025 रोजी इन्स्पेक्टर या पदाचा पेपर पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये व तिसऱ्या शिफ्टमध्ये देखील होणार आहे. तसेच तिसऱ्या शिफ्टमध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेड या पदाचा पेपर होणार आहे. 7 नोव्हेंबरला देखील तीन शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी याच पदांचा पेपर होणार असून 10, 11 आणि 12 नोव्हेंबर 2025 रोजी देखील इन्स्पेक्टर ग्रुप सी या पदांचे पेपर होणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.